यावर्षी इयत्ता अकरावी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस संपूर्ण राज्यभर राबवण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आणि त्याप्रमाणे पाच जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता स्टुडंट रजिस्ट्रेशन बंद करण्यात आलेलं आहे. फक्त लॉग इन तेवढं ठेवलेलं आहे. आता यामध्ये विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणी येताना दिसत आहेत. कमेंट बॉक्समध्ये ज्या काही गोष्टी नमूद केल्या की या अनुषंगानं किंवा या या पद्धतीची आम्हाला अडचण येते तर आम्ही नेमकं काय करावं, मग या येणाऱ्या अडचणीच्या अनुषंगानं मला असं वाटलं की एखादा व्हिडिओ आपल्यासाठी काढावा. कारण मुलांना असं वाटतं, विद्यार्थ्यांना असं वाटतं की माझा प्रवेश निश्चित होईल का नाही, मी अकरावी प्रवेश जर घेतला नाही तर माझ्या बारावीचं काय होणार. तर या अनेक अडचणी आहेत, अनेक प्रश्न आहेत. या अनुषंगानं हा व्हिडिओ आज आपण काढतोय. एक एक गोष्ट आपण विचारात घेऊन यावर चर्चा करूया. सर्वप्रथम बऱ्याच विद्यार्थ्यांनी असं म्हटलेलं आहे की सर ए टी के टीच्या बाबतीमध्ये काही अडचणी येत आहेत तर आम्ही नेमकं काय करायचं. वास्तविक पाहता माहिती पुस्तिका जर आपण पाहिली तर त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की बाबा जर या विद्यार्थ्यांनी म्हणजे दोन विषय किमान दो म्हणजे दोन विषय ज्या विद्यार्थ्यांचे राहिलेले आहेत आणि ते अकरावीमध्ये प्रवेश घेऊ इच्छित आहेत अशा विद्यार्थ्यांचा एक्झाम नंबर जर तिथं टाकला म्हणजे एक्झाम सीट नंबर तर ते ॲटोमॅटिक प्रोसेस होते असं त्यांनी उल्लेख केला आहे, परंतु प्रत्यक्ष तसं होताना दिसत नाही. आता या विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थानं टेन्शन आलेलं आहे की आमचं नेमकं काय होणार, वर्ष वाया जाणार की काय, किंबहुना बारावीचं पण अडचण होणारी आहे. तर यासाठी मला असं एक वाटतंय की आपण थोडंसं थांबावं. आता नेमकं यासाठी काय आहे तो डेटा मी तुम्हाला सांगतो. तर दहावीची पुरवणी परीक्षा जी असणारी आहे ती जून जुलैमध्ये होते. ती साधारणपणे चोवीस जूनला सुरू होईल, चोवीस जून दोन हजार पंचवीस ते आठ जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये चालणार आहे. कारण एकूण राज्याचा जो निकाल असणार आहे तो माझ्या माहितीप्रमाणे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पॉईंट शून्य तीन टक्के इतका लागलेला आहे. म्हणजे खूप कमी मुलं ही फेल झालेली आहेत. त्यामुळं परीक्षेचा कालावधी जर पाहिला चोवीस जून ते आठ जुलै तर त्यानंतर रिझल्ट लागणार आहे. तो रिझल्ट साधारणपणे जुलै अखेरपर्यंत लागेल, कारण विद्यार्थी संख्या कमी असल्यामुळं ती प्रोसेस लवकर व्हायला काय फारसा वेळ लागणार नाही. नंतर कारण अकरावीचे जे वर्ग आहेत ते साधारणपणे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी शाळा व्यवस्थापनानं सुरू करावेत अशा पद्धतीचे निर्देश दे देण्यात आलेले आहेत शिक्षण विभागाकडून. त्यामुळं ही जी प्रोसेस चालणारी आहे ती प्रोसेस थोडीशी लांबत लांबत पुढं पुढं जात राहणारी आहे. त्यामुळे या विद्यार्थ्यांचा म्हणजे जे ए टी के टी चा अर्ज भरण्याचा विचार करतायत परंतु अडचणी येत आहेत, त्यांनी फारसं म्हणजे घाबरून न जाता ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तुम्हाला प्रवेश मिळेल, फक्त महाविद्यालय कोणतं ही अडचण राहील. म्हणजे इकडं अडचण येते तर ठीक आहे, तुम्ही परीक्षा फॉर्म भरला असेल ती परीक्षा व्यवस्थित द्या, यामध्ये गुंतून राहण्यापेक्षा हे फक्त चेक करत जा काही वेळानंतर काय अडचणी येत आहेत का, का प्रश्न सुटतोय. पण अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये जास्त वेळ न घालवता तुम्ही ज्या विषयासाठी तुम्ही परीक्षा देणार आहात जून जुलैची, तिथं त्या विषयाचा अभ्यास करा, चांगले गुण मिळवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला या प्रोसेसच्या दरम्यान निकाल लागल्यानंतर पुन्हा जी पुढच्या फेरी असणार आहे तिथं कदाचित तुम्हाला संधी दिली किंवा ओपन टू ऑल जी शेवटची फेरी असणार आहे तिथंही तुम्हाला संधी देण्यात येईल किंवा एखादी ॲडिशनल फेरीसुद्धा ए टी के टी विद्यार्थ्यांच्यासाठी गरज पडली त्या संख्येच्या आधारे तर ते शासनाकडून तशा पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळं ते विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेपासून वंचित राहणार नाहीत, हे ए टी के टी विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायला काय हरकत नाही. पुन्हा एकदा तुम्ही नीट माहिती पुस्तिका वाचा, त्यात तसा शेवटी उल्लेख त्यांनी जी काही प्रवेश प्रक्रिया चालणार आहे त्याचा चार्ट दिलेला आहे, त्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. आता हे ए टी के टीच्या बाबतीमध्ये झालं. आता आणखीन एक प्रश्न विद्यार्थ्यांना सतावतोय तो म्हणजे युजर I D जो तुम्ही ज्यावेळी लॉग इन करता त्यावेळी युजर डिसेबल्ड असं म्हटलं जातं. त्यामुळं विद्यार्थ्यांना एक अशी सूचना येते की युजर डिसेबल्ड, आणि मग विद्यार्थ्यांना असं वाटतं की आता माझं कसं व्हायचं, कारण माझा फॉर्म नंबर दोनच अपूर्ण राहिलेला आहे, मला तो भरायचा आहे आणि मग लॉक करायचा आहे, तर हे युजर डिसेबल्ड येतं आहे, तर त्यासाठी काय करावं? तर साधारणपणे ते कदाचित तांत्रिक अडचण असेल किंवा त्या विद्यार्थ्याने एकाच वेळी दोन वेगळे मोबाईल जर वापरले असतील तर मग मात्र तिथं गोंधळ होऊ शकतो. बऱ्याच वेळा आपण ती प्रोसेस मोबाईलवर करताना यावरून त्यावरून कुठलाही करू शकता, पण तिथं जर काही अडचण आली असेल तर फार तर तुम्ही काय करायचं, जे नेट कॅफे शेजारी असणार आहे त्यांच्याकडे जाऊन ती समस्या सांगा आणि त्यावर ते मार्ग काढतील. किंवा शेजारचं जे कनिष्ठ महाविद्यालय असणार आहे जिथं अकरावीचे वर्ग चालले जातात किंवा जिथं या पद्धतीनं समुपदेशन केंद्र आहेत अकरावी प्रवेश क्रियेच्या बाबतीमध्ये, तिथं जा, त्यांना तुमचा प्रश्न सांगा, ते प्रश्न सोडवून देतील. किंवा तुम्ही जिथं पहिला पार्ट भरलेला आहे तिथं जाऊन तुम्ही त्या लोकांना सांगितलं तर तिथं ते प्रत्यक्ष पाहतील. म्हणजे एकाच वेळी दोन मोबाईलवर जर प्रोसेस तुम्ही केली असेल तर कदाचित ते युजर डिसेबल्ड म्हणून ते येत असेल. आता हे टेक्निकल प्रॉब्लेम आहेत आणि आपण किती ॲप म्हणजे मोबाईल वापरला आहे त्यावर पण तो प्रश्न निर्माण होऊ शकतो. पण दोन शक्यता सांगितल्या, एक नेट कॅफेमध्ये जाऊन चौकशी करा किंवा थांबा, नसेल तर शेजारच्या महाविद्यालयामध्ये जाऊन चौकशी करा. कारण लॉग इन आता जे विद्यार्थी करणारे आहेत आज दुपारी म्हणजे सहा जून दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून पंधरा मिनिटांनी ती प्रोसेस सुरू होणारी आहे, तोपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल आणि ती प्रोसेस रन व्हायला बी काही मिनटं जाणारी आहेत. आणि त्यानंतर सात जून दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजून तीस मिनिटापर्यंत ही प्रोसेस चालणारी आहे. म्हणजे सर्क्युलर त्याचा व्हिडिओ, याच्या अगोदरचा व्हिडिओ तुम्ही बघा, त्यात सर्व डिटेल्स मी दिलेली आहेत. ते व्हिडिओ वंचित विद्यार्थ्यांसाठी असं म्हटलेलं आहे की फॉर्म नंबर एक व दोन भरण्याची पुन्हा संधी, हा व्हिडिओ तुम्ही बघा, त्यामध्ये क्लिअर कट आयडिया सगळी दिलेली आहे. त्यामुळे युजर डिसेबलच्या बाबतीमध्ये हे करणं गरजेचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांचा फॉर्म नंबर एक पूर्ण भरून झालेला आहे पण फॉर्म नंबर दोन जो असणार आहे तो अर्धवट भरलेला आहे किंवा भरलेलाच नाही किंवा काही त्याच्यामध्ये भरला आहे परंतु लॉक केलेलं नाही, भरणं अपूर्ण आहे, बाकी आहे किंवा तो लॉकच केला नाही, तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी आजपासून ते उद्या बारा वाजून तीस मिनिटापर्यंत ती सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. बरोबर आहे. पण जे विद्यार्थी या प्रवेश प्रक्रियेमध्येच समावेश झालेला नाही, त्यांनी अर्जही भरलेला नाही किंवा पहिला भाग भरला आणि ते अर्धवट राहिले, लॉक केलेलं नाही, या अशा विद्यार्थ्यांच्यासाठी त्यांनी असं म्हटलेलं आहे की प्रत्येक फेरीच्या सुरुवातीला नव्याने प्रवेश अर्जाचा भाग एक व दोन भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे ज्यावेळी फेऱ्या सुरू होतील ते टाइम टेबल तुम्ही जवळ ठेवा, प्रिंट काढून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये ते येईल की कॅपची फेरी कधीपासून सुरू होणार आहे. तुम्ही कोटा अप्लाय कोटा असेल तर त्या तारखा पण तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतील. म्हणजे मायनॉरिटीमधून अर्ज करणार आहात का मॅनेजमेंट कोटा आहे का इन हाऊस का आहे हे पण ते बघा. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी वेळापत्रक तुमच्या समोर असणं गरजेचं आहे. म्हणजे पूर्ण अलर्टच तुम्हाला राहावं लागणार आहे. त्यामुळं यांना नव्यानं संधी देण्यात येणार आहे. म्हणजे या अडचणी आहेत आणि यावर काय करायचं आहे हे तुम्हाला मी इथं सांगितलेलं आहे. आणखीन काही कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही कमेंट्स कराव्याशा वाटत असतील तर त्या करा, त्यावर चर्चा करून माहिती मिळवून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पुरवण्याचा किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहील. ही माहिती इतरांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.